सगळे अंधारखाईकडे, विनाशाकडे जात आहोत, तर याला आवर घालायला कोणीच तयार नाही. मग आता अशा घटना घडूच नाहीत. जसं म्हणतात मेडिकल लाईनमध्ये एक कोट आहे की prevention is better than cure, तर त्या पद्धतीने अशी घटना घडूच नये. घटना घडल्याच्या नंतर त्याला फाशी झाली पाहिजे किंवा अशी शिक्षा झाली पाहिजे, तशी शिक्षा झाली पाहिजे, किंवा मुलीनं जर काही प्रेतासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला तर ते धाडसाबद्दल कौतुक करणारे विधानं करणं किंवा त्या मुलीनं आई वडिलांना जबर अशी शिक्षा झाली पाहिजे, हे एका ज्या मुलीच्या अनेक मुलींच्या तोंडून हे विधानं आलेले आहेत की माझ्या वडिलांना फाशी झाली पाहिजे, असं सुद्धा विधान बऱ्याच मुलींनी सोशल मीडिया समोर बाईट देताना, चॅनल समोर बाईट देताना केलेलं आहे की जी मुलगी 20-22 वर्षापर्यंत आपल्या आई वडिलांच्या अंगा खांद्यावर जगते, ज्या आई वडिलांनी तिच्यावर लहानपणापासून मोठं होईपर्यंत शिक्षणावर, सगळ्या गोष्टीवर, संस्कारावर तिचा खर्च केला आणि त्या संस्काराची परिणती जर परिणाम असे समोर येत असतील तर कुठेतरी नक्कीच समाजाला, सरकारला या गोष्टीचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे.